करणारे शासनाने जावे, नोव्हेंबर फडणवीस यांनी जावे. माझे आमदार खासदारांना सांगणं, अरे वेळ असेल तर घराच्या बाहेर या, शेतकऱ्यांच्या बाजू समजून घ्या, नाहीतर राजकारण सोडून द्या. आज महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे ती, आज तुम्हाला लाखोना पगार आणि आमचा शेतकरी राब राब राबतो, त्याला काहीच नाही. परिस्थिती वाईट आहे बंधांनो, समजून घ्या. पुन्हा एकदा मी वेळ घेणार नाही, पण जागण्याची वेळ आहे. जागो, जागेंगे तो मिलेगा, लड़ेंगे तो मिलेगा, नहीं लड़ेंगे तो कुछ नहीं मिलेगा. और अपने हाथ में बोलेंगे, ये राजनीति अपने ऊपर चाल कर रही है, ये राजनीति अपने ऊपर कब्जा बना रही है. ब्रिटिश अच्छे थे लेकिन ये हरामखोर अच्छे नहीं है. एक दिन अपने बेटों को बहुत बुरा बुरा हाल आने वाला है. अभी जागरूक हो तो कुछ मिलेगा, तो ये साले हमारे ऊपर आक्रमण कर देंगे. प्रमुख मागणी, कांद्याला बदली भाव मिळावा, दिव्यांगांना चांगले दिवस यावे, त्यांची पेन्शन योजना अतिशय चांगल्या पद्धतीने चालू झाली पाहिजे. मेंढपाळांना चांगले दिवस आले पाहिजे, त्यांच्या योजना सर्व चालू केल्या गेल्या पाहिजे. मच्छीमारांचं जे काही असं समस्या त्यांच्या सोडवल्या गेल्या पाहिजे. कांदा उत्पादकांचा कांदा खराब झालेला आहे मागच्या कांद्यामध्ये, पूर्ण पूर्ण या ठिकाणी नुकसानी झाले, त्यांचे पंचनामे सर सकट झाले पाहिजे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी सर्वांची वेळ लागतो, बच्चूभाऊंच्या आंदोलनाला शेतकऱ्याचा पुट्या म्हणून, शेतकऱ्याचा पोट्या म्हणून पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी, जय छत्रपती महाराज. पुढील मनोगत आपा भाऊ तुपकुले.
देशभर ज्या राजानं केलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांना मी प्रथम नमन करतो. ज्या स्वराज्याचं स्वप्न मल्हारराव होळकरांनी उत्तर महाराष्ट्रामध्ये जे उभं केलं, आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण हा उत्तर महाराष्ट्रामध्ये येतो, हा मल्हारराव होळकरांनी उभा केलेला महाराष्ट्र आहे, मातोश्री अहिल्यादेवी होळकरांनी उभा केलेला महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी, मेंढपाळांसाठी आणि जे दिव्यांग असतील यांच्यासाठी जे वातावरण आहे आज, हे पोषक नाहीये, आपल्या सर्वांना माहित आहे. आपण गेली भाजप सरकार म्हणतं की आम्ही हिंदुत्ववादी आहोत. हिंदुत्ववादी आहेत तर शेतकरी सर्व हिंदूच आहे. काल कोणीतरी बोललं की मुस्लिम आणि हिंदू यांच्यामध्ये वाद करतात, तर ते एक मुस्लिम बोलला की मुस्लिमांना देऊ नका, पण हिंदूंना तरी शेतकरी कर्जमाफी करा, सातबारा माफ करा. म्हणजे विचार करा, हे फक्त हिंदू हिंदू मुस्लिम करतं, हे हिंदू मुस्लिम काही नाहीये. हे खरा शेतकरी आपण सर्व एक असावं यासाठी बच्चू भाऊ कडू 5 दिवसापासून मोझरी येथे आंदोलनासाठी बसले आहे. 5 दिवस झाले, अजून त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. तुम्ही सांगा की 300 वर्ष मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी वर्ष अखंड भारतभर साजरं केलं त्यांनी.
ते म्हणतात आम्ही अखंड भारतभर साजरं केलं. ठीक आहे, भारतभर साजरं केलं, परंतु 300 वर्षामध्ये नांदूर मधमेश्वर होळकरवाडा, हा होळकरवाडा एक साईडला पाळला जातो आणि एक साईडला ते म्हणतात आम्ही मातोश्रीचा हिंदुत्ववादी करतो. म्हणजे हा कुठला न्याय आहे? हा धनगर समाजाला असेल किंवा मेंढपाळांचे असेल, हे प्रश्न मार्गी लागणारे नाहीये. बच्चूभाऊ कडू यांनी मागील आपल्याच जवळपासचा विषय होता, त्यांनी मेंढपाळांचा, कुरणांचा विषय असेल, मेंढपाळांचा विषय असेल, थेट विधानसभेत मांडला. थेट विधानसभेत मांडून आपले मेंढपाळांचे चराईच्या संदर्भात विषय असेल, कॉरिडॉर करावा, कॉरिडॉर करून त्या ठिकाणी मेंढपाळांसाठी चराई बंदीसाठी त्यांच्यासाठी उपाययोजना करावे. ज्या ठिकाणी मेंढपाळ हल्ले होतात त्या हल्ल्यामध्ये त्यांच्यावरती काहीतरी, त्यांच्यासाठी काहीतरी न्याय असावा, काहीतरी मार्ग निवडावा, यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. हा चक्काजाम हा फक्त हा थोडा आहे, पण पुढील काळामध्ये एवढा भव्य दिव्य करू, या ठिकाणी प्रशासनही काही करू शकत नाही, याची दखल प्रशासनाने घ्यावी, प्रशासनाने घ्यावी. याचं दाखल कारण असं आहे की शेतकरी हा एक आहे, त्यात हिंदू मुस्लिम 18 पगड जातीमध्ये विभागू नका. तो 18 पगड जातीही शेतकरी आहे आणि शेतकऱ्यासाठीच आंदोलन आहे, हे आपण सगळ्यांनी अगोदर लक्षात घेतलं पाहिजे. त्यासाठी आपण सर्वजण या आंदोलनासाठी सहभागी झाला, आपण या आंदोलनामध्ये एकत्रित आला. हे ढोलबारा हे ठिकाण, हा गुजरात हवे आपण हा रोखला, याबद्दल मेंढपाळ बांधव असेल, सर्व अखंड सर्व पक्षीय नेते असतील, दिव्यांग बांधव असतील, या सर्वांचे मी खरंच मनापासून आभार मानतो. आणि बच्चूभाऊसाठी आपण यापुढे अशीच ताकद द्यावी, यापुढे असंच आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहावं. आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाल्याशिवाय, मेंढपाळांचे प्रश्न मार्गी लागल्याशिवाय, दिव्यांगांचे प्रश्न मार्गी लागल्याशिवाय आपण हलायचं नाही, एवढं आपण लक्षात धरावं. जय मल्हार! येळकोट, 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 येळकोट.